बुलेटिनमध्ये सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे ती अहमदनगरमधून. अहमदनगरमध्ये S R P F केंद्राबाहेर गोंधळ झालेला आहे. केंद्राबाहेर पवार गटाच्या शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. रोहित पवार यांना केंद्राबाहेरच पोलिसांनी अडवलं आणि त्यानंतर पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये जोरदार बाचाबाची झाली. देवेंद्र फडणवीस आणि माजी आमदार राम शिंदे यांच्या विरोधात यावेळी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजीही केली. अहमदनगरमध्ये S R P F केंद्राबाहेर हा सगळा गोंधळ झालेला आहे. रोहित पवारही यावेळी उपस्थित होते. रोहित पवार यांना केंद्रात जाण्यापासून पोलिसांनी रोखलं, त्यामुळे कार्यकर्ते आक्रमक झाले. रोहित पवारांनी सुद्धा पोलिसांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तरी देखील त्यांना अडवण्यात आलं, त्यांना मज्जाव करण्यात आला. पण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सुनील दवांगे यांच्याकडून. सुनील, नेमकं काय घडलं S R P F केंद्राबाहेर?
हिमाली, अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यात जे सीआरपीएफचं जे केंद्र आहे याची जी मंजुरी आहे ती महाविकास आघाडीच्या काळात मिळालेली होती. तेव्हा अनिल देशमुख यांना रोहित पवारांनी आमंत्रित केलेलं होतं आज, आणि सकाळपासूनच या ठिकाणी मोठा पोलिसांचा बंदोबस्त होता. तसं पाहिलं तर हे सरकारी कार्यालय असल्यानंतर गृहमंत्र्यांनी यांचं उद्घाटन किंवा त्याची फीत कापणं अपेक्षित होतं. त्यामुळं रोहित पवारांनी अनिल देशमुख यांना आमंत्रित केल्यामुळं सकाळपासूनच या ठिकाणी थोडंसं तणावाचं वातावरण पाहावयास मिळत होतं. आज जेव्हा रोहित पवार या ठिकाणी जे सीआरपीएफचे जे केंद्र आहे या ठिकाणी जाण्यासाठी जेव्हा ते आले तेव्हा पोलिसांनी त्यांना अडवलं आणि आत जाण्यास मज्जाव केला. या दरम्यान जे गोंधळ झालेला बघा या ठिकाणी बघायला मिळाले, मोठी गर्दी या ठिकाणी झाली होती आणि या गर्दीमध्ये रोहित पवार यांना सुद्धा धक्काबुक्की झाल्याचं प्रथमदर्शनी तरी दिसून येतंय. गर्दी अतिशय प्रचंड होती, पोलीस होते आणि या प्रचंड गर्दी आणि या गोंधळामध्ये रोहित पवारांना देखील या ठिकाणी थोडीफार धक्काबुक्की झाली. यानंतर त्यांना जो या ठिकाणी अडवण्यात आल्यानंतर त्या रोहित पवारांचे जे कार्यकर्ते होते त्यांनी या ठिकाणी ठिय्या देत देवेंद्र फडणवीस आणि इतर महायुतीच्या नेत्यांबद्दल राम शिंदे असतील, आमदार राम शिंदे यांच्या विरोधात जे आहे ते जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सध्या तरी या ठिकाणी जे आहे ते तणावपूर्ण शांतता आहे. रोहित पवार यांनी या ठिकाणी आल्यानंतर गेटवरतीच याची जी फीत होती ती कापलेली आहे आणि ते या ठिकाणावरून निघून गेलेले आहे. मात्र हा सर्व प्रकार जर बघितला तर हा गोंधळाचा होता.
हम्म
या ठिकाणी अनिल देशमुख यांना बोलावल्यामुळं, आमंत्रित केल्यामुळं हा सगळा गोंधळ उडाल्याचं या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
रोहित पवार यांचं म्हणणं होतं की महाविकास आघाडीच्या काळामध्ये या सीआरपीएफ केंद्राची मंजुरी मिळाली होती तेव्हा याची जी फीत कापणी असेल किंवा याचं जे उद्घाटन पाहणी असेल हे आम्हीच करू आणि या कारणावरून हा सर्व गोंधळ उडाल्याचं दिसून आलंय.
हम्म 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 नक्की धन्यवाद सुनील, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. S R P F केंद्राबाहेर अहमदनगरमध्ये हा सगळा गोंधळ झाला. रोहित पवार यांनी आत जाण्याचा प्रयत्न केला, उद्घाटन करण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळी पोलिसांनी त्यांना अडवलं आणि त्यामुळे त्यांचे कार्यकर्ते आणि रोहित पवारही आक्रमक झाले.